नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्या सोबत nathabhau pacharne साहेब आहेत आणि काल माणिकचंद हॉस्पिटलमध्ये जे काय झालं ते संपूर्ण शिरूरकरांनी देखील पाहिलेलं आहे. तरी देखील नेमकं काय घडलं त्या ठिकाणी सविस्तर सांगा.
नमस्कार. दिनांक 19 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी ढवळगाव येथे राहणारं एक गरीब कुटुंब सयाजी आडागळे आणि सारिका आडागळे हे खरं तर बांधकाम मजूर आणि अल्पभूधारक शेतकरी असल्यामुळे आपल्या शेतातनं काम करून ते चालले होते ढवळगावच्या दिशेने आणि एका ट्रॅक्टरने त्यांना रस्त्यात अचानक जे आहे शेतातून निघून उडवलं. यामध्ये काय झालं, त्या आडागळे जे होते सयाजी आडागळे त्यांच्या डोक्याला गंभीर जखम झाली. त्यामध्ये त्यांना तातडीने रुबी हॉल क्लिनिक जे आहे माणिकचंद हॉस्पिटलमध्ये सुरू झालेलं आहे नवीन, तर तिथं आणलं आणि त्यांना ते स्टिचिंग केलं. आणि त्या महिला जी होती त्यांची पत्नी, तिला केवळ खरचटलेलं होतं, ह्या डाव्या बाजूला खरचटलेलं होतं. तर त्याला त्यांनी प्रथमोपचार करून जे आहे ते त्याला पट्टी मलमपट्टी वगैरे केली. या दोनही पेशंटचं CT scan करण्यासाठी यांना बाहेरच्या CT scan सेंटरला पाठवण्यात आलं, जिथं जवळपास त्यांना 6,000 ते 7,000 रुपये प्रत्येकी ते वेगळे त्यांच्या खिशातनं पेड करावं लागलं. या दोन्ही कुटुंब हे जे परिवार आहे यांच्याकडे महात्मा फुले जनज्योती आरोग्य योजनेचे कार्ड होते, स्मार्ट कार्ड. नंतर बांधकाम मजुराचं जे कल्याणकारी योजनेचं जे आहे ते कार्ड होतं. आणि सगळ्यात वाईट गोष्ट अशी की ही जी व्यक्ती आहे ती शारीरिकरित्या अपंग आहे, म्हणजे ती पायाने अपंग आहे. आज रोजी त्या व्यक्तीचं अपंगत्व आहे, ती दुर्बल घटकांमध्ये आहे. बांधकाम मजुराचं त्याच्याकडं विमा आहे, त्याच्याकडं महात्मा फुले जन आरोग्य योजनेचं त्याच्याकडं स्मार्ट कार्ड आहे. आणि एवढं सगळं असतानाही या हॉस्पिटलच्या प्रशासनाने त्यांना सांगितलं की आमच्याकडे हे चालत नाही किंवा हे जे काही तुम्हाला जे आता जखम झालेली आहे ही याच्यामध्ये बसत नाही. आता गरीब परिवार असतो, प्रत्येकाला वाटतं मेंदूला मार लागला असेल, धडक बसलेली आहे किंवा घसरून पडलेली आहे, तर माणूस म्हणतं काय असेल ते तुम्ही ऍडमिट करून घ्या. हे त्या प्रत्येक म्हणजे आज गरीब असला तरी त्याची तीच भावना आहे आणि श्रीमंत असला तरी तीच भावना आहे. परंतु एक नैतिकतेचा जो मूल्य आहे ज्याच्यामध्ये आपल्याला शासन एवढ्या मोठा त्याच्यामध्ये निधी उपलब्ध करून देतं, महात्मा फुले जन आरोग्य योजना असेल, बांधकाम मजुराची कल्याणकारी योजना असेल, त्यामध्ये या रुग्णांना बसवणं हे हॉस्पिटल प्रशासनाची नैतिक जबाबदारी असते.
बरोबर.
आज ते कुटुंब अशिक्षित होतं, त्यांनी ते दवाखान्यामध्ये ऍडमिट झाले. आज काल 25 तारखेपर्यंत त्या महिलेला तर अगदी 2 दिवसामध्ये डिस्चार्ज केलं, परंतु विश्वास बसणार नाही साहेब, त्या महिलेच्या चेहऱ्यावरती केवळ खरचटण्याचं, आता खपल्या पण पडल्या होत्या काल, 23,000 रुपये बिल केलेलं होतं. केवळ मलमपट्टीचं आणि 2-3 सलाईन लावण्याचं बिल 23,000 केलं होतं. आज विचार करा, शेतमजूर जो आहे तो दिवसभर काम करतो तेव्हा त्याला 300 रुपये हातमजुरी मिळते.
त्या महिलेचं 23,000 रुपये बिल केलं आणि सदर सयाजी आडागळे यांचं बिल 48,000 रुपये केलं. या 48,000मध्ये त्यांना सकाळी 2 छोट्या सलाईन लावल्या जायच्या, संध्याकाळी 2 छोट्या सलाईन लावल्या जायच्या आणि 2-2 इंजेक्शन त्याच्यामध्ये सोडले जायचे. मला ज्यावेळेस परवाशाला जे आहेत पत्रकार बंधू माझे अमोल बोरगे म्हणून आहेत ढवळगावचे, त्यांनी बोलवलं, म्हटले बाबा असं असं आहे आणि खूपच गरीब परिस्थिती आहे या परिवाराची, काही जर तुम्हाला मदत करता आली तर तुम्ही करा. म्हटलं सर्वात पहिला प्रश्न की यांना आपण शासकीय योजनेमध्ये बसू, कारण यांची आर्थिक दुर्बल घटकामध्ये हे धर्मादाय आयुक्तांच्या अंतर्गत रजिस्टर्ड असलेलं हॉस्पिटल आहे, इथं रिझर्व्ह खाटा ठेवावं लागतात.
बरोबर.
तर ते म्हटले आम्ही ते विचारलं पण ते होत नाही. मग मी त्या हॉस्पिटलला गेलो आणि तिथलं जे PRO आहे, PRO म्हणजे जो पब्लिक रिप्रेझेंटेटिव्ह ऑफिसरला मला भेटायचं असं विचारलं, असं त्यांनी सांगितलं की या हॉस्पिटलला PROच नाही. हा सगळ्यात गंभीर प्रकार आहे. धर्मादाय आयुक्ताच्या अंतर्गत चालू असणाऱ्या हॉस्पिटलमध्ये PRO नव्हता. म्हणजे सुट्टी झाली. आता आमच्याकडे एक महाले साहेब म्हणून आहेत जे जनधन या महात्मा फुले ज्योतिबा याचं योजनेचं बघतात. तर म्हटलं त्यांच्याशी माझं बोलणं करून द्या. तर म्हटले नाही, रात्रीचं ते कोणालाच भेटत नाही, तुम्ही सकाळी 10 वाजता या. मग दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस 10 वाजता मी गेलो, त्या कार्यालयामध्ये गेलो जिथं ते महात्मा फुले जन आरोग्य योजनेचं जे आपलं हेल्प डेस्क आहे, प्रत्येकाला तिथं माहिती मिळाली पाहिजे आणि योजनेमध्ये तर बसवता येण्यासाठी तो अधिकारी शासनाचा आहे. आरोग्य मित्र आणि महात्मा फुले जन आरोग्य योजनेचं काम बघणारा अधिकारी शासनाचे पगार घेऊन काम करतात, कारण ते जनतेच्या कल्याणासाठी आहेत.
बरोबर.
त्या अधिकाऱ्याला फक्त माझा एकच प्रश्न होता की या योजनेमध्ये ही व्यक्ती का बसू शकत नाही किंवा या योजनेमध्ये किती आजारांना कव्हरेज आहे. अक्षरशः साहेब मला त्या अधिकाऱ्याचा एवढा प्रचंड राग आला, त्याला या योजनेबद्दल धचा म माहिती नव्हता. त्यांनी सांगितलं की मला हॉस्पिटलचे डॉक्टर जो काही कोड देतात, त्या आजाराचा कोड देतात, मी तो कोड घेतो, सिस्टमला एंट्री करतो आणि रुग्णाकडून त्याचे document, Aadhaar card, PAN card घेऊन ते अपलोड करतो. बाकीचं मला याच्यामध्ये काही माहिती नाही. जर शासनाचेच अधिकारी सामान्य जनतेला माहिती देण्याइतपत जर त्यांना नॉलेज नसेल तर अशा अधिकाऱ्यांचं करायचं काय अशा हॉस्पिटलमध्ये? म्हणजे हॉस्पिटलचे डॉक्टर ज्याला सोयीस्कर वाटेल त्यालाच ते देणार. म्हणजे इथं पण वशिलेचं कुत्रं काशीला ही परिस्थिती आजही आहे.
आहे.
म्हणजे गरिबांसाठी आज न्याय धर्मादायच्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा नाही. मग तू त्यांची जी मेडिकलची फाईल घेतली त्याच्यामध्ये ज्या इंजेक्शन एका पेशंटला ड्रेसिंग करण्यासाठी, म्हणजे डोक्याला, आता ह्या डोक्याला ड्रेसिंग करण्यासाठी किती पट्टी आवश्यक असते, पट्टीचे रोल तुम्हाला काय वाटतं, एक पट्टी, दोन पट्टी?
1-2 पट्ट्या.
या डॉक्टरांनी 60 रोल त्या पेशंटला वापरलेले आहेत. आता हे मी ज्यावेळेस त्या बिलामध्ये बघितलं की 60 रोल एका पेशंटला जर गुंडाळायचे म्हटलं तर त्या मुन्नाभाई MBBS मध्ये सगळ्या बॉडीला फ्रॅक्चर करून जे गुंडाळतात तेवढं बसेल.
<chuckles>
ही अशी याच्यामध्ये लूटमार आहे. डिस्पो व्हॅन सारख्या सिरिंजेस ज्या ग्लोबली स्टँडर्ड आहेत आणि भारत हा एकमेव देश तो संपूर्ण जगात त्याचा एक्सपोर्ट करतो, त्या इंजेक्शनचे दर, सुईचे दर हे या हॉस्पिटलमध्ये 3 पट जास्त आहेत. हे मी ज्यावेळेस मॅनेजमेंटला दाखवलं, त्यांचे जे हॉस्पिटलचे प्रशासन अधिकारी आहे मायकल पॉल, या अधिकाऱ्याबरोबर बोलण्याचा ज्यावेळेस आम्ही प्रयत्न केला तर त्याला ते समजलं की यांना थोडंसं डॉक्टरी फील्डमधलं पण समजतंय.
हम्म.
त्या व्यक्तीने अंगावरती येऊन कॉलर धरण्यापर्यंत अरेरावी केली आणि हे सगळं सीसीटीव्ही मध्ये कव्हरेज आहे. आमचा आरोप नाहीये. आता काही याच्यामध्ये लोक म्हणतात आरोप आहे, पण माझा आरोप नाहीये, सगळं सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद आहे. कोणी आरोप करणं आरोप वेगळा आणि घटना सत्य घटना वेगळी. या अधिकाऱ्याने माझ्यासह पत्रकार अमोल बोरगे यांचा मोबाईल हिसकावून तो फेकलेला आहे. हा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद आहे.
बापरे.
म्हणजे या अधिकाऱ्याचा एवढा मुजोरपणा आहे की या हॉस्पिटलच्या विरोधात कोणी बोलायचं नाही, का तर याचे स्थानिक राजकारणी लोकांशी इथे चांगले संबंध बनलेले आहेत. परंतु ज्यावेळेस या बैठकीमध्ये आम्ही पोलीस प्रशासनाला बोलवलं की इथं आतमध्ये येऊन जर तुम्ही जर डायरेक्टली जर अंगाला जर धक्का लावत असाल किंवा हाणामारी करण्याचा प्रयत्न करत असाल तर एकीकडे हॉस्पिटल प्रशासनच गुन्हे दाखल करायला परत उभे राहतं की इथं यांनी आतमध्ये येऊन गोंधळ घातला.
बरोबर.
म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाला बोलून घेतलं, त्यांनी बोलवलं आणि म्हटलं आम्हाला ऑन कॅमेरा तुमची जी आहे ती चर्चा करायची. ज्यावेळेस या चर्चेमध्ये आम्ही बसलो त्या प्रत्येक बिलातल्या प्रत्येक आयटम जो आहे त्याची ज्यावेळेस तिथं पोलखोल व्हायला लागले, तिथले जे डॉक्टर आहे आणि तो प्रशासन अधिकारी आहे त्यांना खालतीवरती सुधरेना, कारण हा सगळा काळाबाजार त्यांच्या समोर उघडा करणारा कोणी बोलतच नव्हता आजपर्यंत. त्यांना विचारलं मी, एकच मिनिट फक्त मी तुम्हाला सांगतो ते कुठल्या केसमध्ये ते बसत होते, अगदी तुम्हाला नावासहित सांगतो. त्या डॉक्टरांना विचारलं मी की ही जी केस आहे ही पॉलिट्रामामध्ये का बसवली गेली नाही. पॉलिट्रामा म्हणजे की ज्यावेळेस एखाद्या रुग्णाचा अपघात होतो त्याच्या चेहऱ्यावरती किंवा बॉडीवरती काही स्टिचेस करावे लागतात आणि काही नॉर्मल फ्रॅक्चर्स असतात, तर महात्मा ज्योतिबा जन आरोग्य योजनेमध्ये पॉलिट्रामा या नावाखाली त्याला ते बसवता येतं. परंतु हे डॉक्टरांना माहिती असून त्यांनी जाणीवपूर्वक ते बसवलं नाही. मी त्यांना म्हटलं की पॉलिट्रॉमाची केस आहे, it's clear cut polytrauma case, तुम्ही ती बसवली का नाही? तर ते त्यांना त्याच्यावरती काही उत्तरं देता येईना. आणि ह्या सगळ्या गोष्टीचे ज्यावेळेस मेडिकल टर्मिनॉलॉजीमधनं जाऊन डिटेलिंगमध्ये ज्यावेळेस त्यांच्या समोर ते बोलण्याचा प्रयत्न केला, हा मायकल पॉल अधिकारी अगदी इंग्रजीमध्ये भांडण्याचा प्रयत्न करायला लागला. परंतु तुम्ही किती भाषा बदलली म्हणजे तुमचं नाही का तुमचा भ्रष्टाचार लपू शकत नाही. त्याला जशाच तशा पद्धतीने आम्ही त्याला जशी मेडिकल फील्डमधनं उत्तरं दिली.
तो निरुत्तर झाला. माझं एवढंच म्हणणं आहे याच्यामध्ये, आज आम्ही एका पेशंटचं बिल माफ करण्यासाठी गेलो नाही, तर इथं ज्या रुबी हॉल या नामांकित हॉस्पिटलच्या नावाखाली आज दररोज तिथं ज्या विश्वासाने लोक ऍडमिट व्हायला जातात त्या लोकांच्या वरती एवढी आर्थिक लुटमार चालू आहे. कारण त्याच हॉस्पिटलमध्ये असणाऱ्या मेडिकलमधनं तीच औषधं तुम्ही घ्यायची, त्याचे दर चारपट लावलेले असतात. पेशंट त्याच्यावरती ब्र शब्द विचारू शकत नाही, कारण तिथला ऍडमिनिस्ट्रेशनचा हेड हा खरोखर हिटलर आहे. मी तर असं म्हणेन तो हिटलरच आहे. काल त्यांनी जर हातात बंदूक असते तर त्यांनी गोळ्या मारल्या असत्या, अशी परिस्थिती होती. त्याचा तो CCTV कॅमेरे फुटेजेस तुम्ही अवेलेबल करून घेऊ शकता, त्याचा तो रागाचा काय होता तो प्रकार, कारण तिथं सत्यासाठी आम्ही भांडत होतो. परंतु ही जी परिस्थिती आहे की आज धर्मादाय हॉस्पिटलमध्ये सुद्धा सामान्य माणसाला अल्प दरामध्ये उपचार का भेटत नाही, हा खरा मोठा प्रश्न आहे. कारण याच्यामध्ये काय की जी राजकीय आजची जी सत्ताधारी मंडळी असतील, मग ती स्थानिक प्रशासनावरती नगरसेवक असू शकतात, आमदार असू शकतात, हे लोक याच्यामध्ये कधी गांभीर्याने बघतच नाही. हे फक्त निवडणुकीपुरते त्यांना त्या जातीचं, पातीचं आणि त्या मतांचं गणित जुळवायचं असतं. परंतु ज्या वेळेस एखाद्या परिवारावरती उपचार करण्याची जी इमर्जन्सी असते ना, त्यावेळेस ही लोक तिथं कधीही मदतीला उभे राहत नाही.
ज्यावेळेस आपण ह्या सगळ्या गोष्टी प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिल्या त्यावेळेस त्यांनी कशी ट्रीटमेंट दिली का, त्याच्यावरती त्यांनी काय तुम्हाला प्रतिसाद दिला?
ज्यावेळेस आम्ही त्यांना हे सगळे बिलामध्ये जे काही अफरातफरी आहेत किंवा चढ्या दराने जे काही औषधं विकले जातात, हे सगळा काळा बाजार त्यांच्या समोर उघड केला, तर मग त्यावेळेस ते बोलले की तुमच्याकडे काय पैसे असतील तेवढे भरा. म्हटलं नाही, तुम्ही योजनेमध्ये बसवून द्या. नाही म्हणे आता योजनेमध्ये बसवणं ते शक्य नाही, तुमच्याकडे जेवढी रक्कम असेल तेवढी भरा. आणि अक्षरशः या हॉस्पिटलच्या या प्रशासन अधिकाऱ्याला हॉलमध्ये येऊन कान धरून रुग्णांसमोर आणि सर्व कर्मचाऱ्यांसमोर त्याला माफी मागावी लागली. कारण आजपर्यंत या अधिकाऱ्याने आणि या प्रशासनाने सामान्य जनतेची एवढी लूट केलेली आहे की त्याने दररोज कान धरून माफी मागितली ना तरी त्याला देव माफ करणार नाही. या लेवलपर्यंत हे आज यांनी लुटलेलं आहे. आणि माझी पुन्हा एकदा विनंती आहे की लोकांनी जागरूक व्हायला पाहिजे. तुम्हाला काय बिल लागतंय, काय भरलं जातंय याची पुनर्तपासणी करा, शहानिशा करा. आणि आम्ही हीच मागणी केली की सदर हॉस्पिटलमध्ये असणाऱ्या मेडिकलमधून कोणतीही औषधं सक्तीने घेण्याची बंदी करा, सक्ती करू नका.
बरोबर.
तुम्ही प्रेस्क्रिप्शन लिहून द्या, परंतु त्या रुग्णाच्या नातेवाईकांना ते बाहेरच्या मेडिकलमध्ये जर स्वस्तमध्ये भेटत असेल तर ते स्वस्तमध्ये त्याला घेण्याची मुभा उपलब्ध करून द्या. इमर्जन्सीमध्येच तुम्ही तुमच्या हॉस्पिटलमधलं मेडिकल वापरा.
बाकी इतर वेळी रुग्णांच्या नातेवाईकांना त्यांच्या पद्धतीने ते औषधं आणून देण्याची व्यवस्था तुम्ही उपलब्ध करून ठेवा. त्यावरती त्यांनी सांगितलं की आम्ही येणाऱ्या काही दिवसामध्येच रुबी हॉलच्या प्रशासनाबरोबर बोलून जे काही त्यांचे जे आत्ताचे दर आहेत ते कमी करण्यासाठी प्रयत्न करू आणि हॉस्पिटलच्या मेडिकलचे जे काही दर आकारणी केली जाते याच्यामध्येही कपात करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, असं त्यांनी काल आम्हाला त्याच्यामध्ये आश्वासन दिले.
आता हे जे काही प्रकरण झालं या संदर्भामध्ये आपण आरोग्य मंत्रालयाकडे असेल किंवा मुख्यमंत्री कार्यालयाकडे असेल काही तक्रार वगैरे दाखल केली का?
या सगळ्या गंभीर प्रकाराची आम्ही मुख्यमंत्री कार्यालयाकडे तक्रार केलेली आहे. कारण या हॉस्पिटलमध्ये लावलेले दरपत्रक असतील, या हॉस्पिटलमधनं औषधांचा जो काही काळाबाजार चाललेला आहे याच्यावरती धर्मादाय आयुक्तांनी जातीने लक्ष घातलं पाहिजे आणि या हॉस्पिटलची चौकशी करून यांच्यावरती दंड मोठ्या स्वरूपाचा आकारला गेला पाहिजे, यांना त्याचं शासन झालं पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये या हॉस्पिटलमध्ये खरोखर स्वर्गवासी रसिकभाऊ माणिकचंद धारीवाल यांनी जे स्वप्न पाहून हे हॉस्पिटल शिरूरकरांच्या एवढ्या मोठ्या जागेमध्ये बांधलं, म्हणजे अक्षरशः ती जागा फुकट म्हणून दिलेली आहे. माणिकचंद धारीवाल, मातोश्री मदनभाई माणिकचंद धारीवाल या हॉस्पिटलला 5 रुपयामध्ये उपचार गरिबांना उपलब्ध झाले पाहिजे हे स्वप्न रसिकभाऊ धारीवाल यांचं होतं आणि त्या उद्देशाने ते हॉस्पिटल बांधलं होतं. परंतु आज रोजी या हॉस्पिटलमध्ये जर एखाद्याचा बीपी जरी वाढला तरी 50,000 रुपयांचं डिपॉझिट ठेवल्याशिवाय तिथं उपचाराला पेशंट आतमध्ये सुद्धा घेतला जात नाही. ही वास्तविकता आहे. मग आज तुम्ही समाजाचं जी एवढी कोट्यावधींच्या जमिनी घेऊन जे रुग्णालय थाटलेलं आहे आणि ज्याच्यामध्ये गरिबांना उपचारच होणार नसतील तर मग या एक प्रकारे लूटच आहे. आज ही लूटच आहे. आज सामान्य माणसाला कोणती आरोग्य व्यवस्था उपलब्ध ठेवलेली आहे?
बरोबर.
आज फियाट इंडिया ऑटोमोबाईल्स या कंपनीच्या माध्यमातून या हॉस्पिटलला 4 कोटी रुपयांची कॅथलॅब मशीन दिलेली आहे. कशासाठी दिली आहे? की shirur तालुक्यातल्या आम आणि सामान्य जनतेच्या रुग्णांना कॅथलॅब मशीनमधनं जे एन्जिओप्लास्टी असेल, एन्जिओग्राफीची जी काही ट्रीटमेंट असेल ती मोफत केली जावी.
बरोबर.
याच्यासाठी कंपन्या CSR फंडातनं 4-4 कोटी रुपयांच्या मशिनी यांना मोफत उपलब्ध करून देत आहेत. परंतु या हॉस्पिटलमध्ये एक एक्सरे फिल्म काढण्याची असेल तर 900 रुपये बिल लावलं जातं. 900 रुपये. एक CT scan करायचं म्हटलं तर या हॉस्पिटलमध्ये किंवा MRI करायचं जर म्हटलं तर या हॉस्पिटलमध्ये 9-9 हजार लागतात. आज आनंद ऋषी हॉस्पिटलला गेलं तर तेच बिल 3,500 होतं, तेच मगरपट्टामध्ये गेलं तर 1900 रुपये होतं. या हॉस्पिटलला shirur शहरात 9,000 रुपये सामान्य माणसाला इमर्जन्सीमध्ये मोजावे लागतात. आता याच्यावरती जर कोणाला प्रतिवाद करायचा असेल तर मी त्याचे पुरावे सुद्धा सादर करू शकतो. मी असाच त्याच्यावरती आरोप करत नाही. ही वास्तविकता आहे. हे कुठेतरी बदललं पाहिजे, कारण याच्यामध्ये स्थानिक नेते, स्थानिक लोकप्रतिनिधी आणि सामाजिक कार्यकर्ते यांना मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की आरोग्याची जी इमर्जन्सी असते, म्हणजे एखाद्याचा अपघात असेल, हार्ट अटॅक असेल किंवा कोणतीही हॉस्पिटल इमर्जन्सी असेल, त्यावेळेस शिरूरमध्ये रुग्णांना चांगल्या दर्जाची सेवा अल्प दरामध्ये मिळाली पाहिजे, याच्यावरती सगळ्यात मोठा फोकस झाला पाहिजे. आणि यातून खाजगी दवाखान्यावाल्यांनी सुद्धा धडा घ्यावा. आपण कमवा, परंतु इतकंही कमवू नका की आपल्याला त्याचा हिशोब वरती गेल्यानंतर सुद्धा देता नाही आला पाहिजे.
तर सरांनी खूप छान पद्धतीने इथं आव्हान केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काल जो प्रकार घडला, तर जर त्याच्यामध्ये काही अधिकारी दोषी असेल त्यांच्यावरती कारवाई ही व्हायलाच पाहिजे. कारण गरीब कुटुंबातील, सामान्य कुटुंबातील लोक जे आहेत ते या हॉस्पिटलकडे आशेने पाहत आहेत आणि जर अशा पद्धतीने त्यांना ट्रीटमेंट दिली जात असेल तर मग मात्र काहीतरी त्यांच्यावरती कारवाई होणं हे गरजेचं आहे. तर आज नाथाभाऊंसारखे सुशिक्षित लोक आपल्या सोबत आहेत म्हणून आपल्याला त्यातल्या गोष्टी समजतात आहे. नाहीतर सामान्य माणूसच काय, तर चांगला शिकलेल्या माणसाला सुद्धा ह्या गोष्टी लवकरात लवकर समजून येणार नाहीत. तर त्यासाठी तुम्ही देखील सजग राहा आणि अशा गोष्टींना वेळीच विरोध करणं हे आपलं काम आहे. त्यासाठी आम्हाला सपोर्ट करत राहा. भेटूयात नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.